हा नमस्ते, बोला.
काय नाव आपलं?
विजय पवार, ॲडव्होकेट विजय पवार बोलतोय.
किती नंबर वॉर्डामध्ये मतदान आहे आपलं?
एक वार्ड.
एक वॉर्डामध्ये. काय वाटतंय, कोणाचं पारडं जड आहे?
मला तर असं वाटतंय की बाबा ज्या अ, स्थितीनुसार चाललंय आता हं, तर दादांचा, रणजितदादांचा पारडं जड वाटतंय.
बरं बरं काय कारण त्याच्या पाठीमागचं?
त्यांचं जी काही रस्त्याचं कामं व्यवस्थित झालेलं आहेत आणि परत महिलांचा जो आहे विषय तो बी सक्षम आहे आणि जे आधुनिक पद्धतीने जे काही काम चालू आहे ते दादांचं कौतुकास्पद आहे.
हां. बरं. त्यामुळं अं, निवडणूक अं, कोण नि- निवडून येईल सांगता आता?
रणजितदादा निवडून येईल.
धन्यवाद, आपण बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक thank you.
Prashant Dattatray Nanaware.
काय वाटतं आता राजकीय परिस्थितीविषयी काय वाटतं तुम्हाला?
राजकीय परिस्थिती काय हाच परत येणार काय राव?
बरं, अं, कोण येईल अं, वीस तारखेला कोण होईल नगराध्यक्ष, काय वाटतंय?
नगराध्यक्ष अनिकेत राजे निंबाळकर होतील.
अनिकेत राजे होतील का? बरं, अनिकेत राजेच का?
गावचे युवराज आहेत ते.
हा.
गावचे युवराज आहेत.
बरं, गावचा विकास काय त्यांनी केलाय का?
बरेचसेच कामं केलेले आहेत त्यांनी.
काय काय कामं झाली, काय वाटतंय तुम्हाला?
का तर बरं झालं त्यांच्या चुलत्यांची दूध डेअरी, बरेचसे लोक कामगार आहेत.
बरं बरं
बेदाण्याच त्यांची ही आहे फॅक्टरी, तिथे ब- बरेचसेच महिला कामाला आहेत.
बरं बरं अजून काही नवीन युवकांना रोजगार त्यांच्या माध्यमातून मिळेल का?
भरपूर मिळतील. पाणी आणले, सगळं केलेलं आहे रामराजेंनी.
पाणी आणलं, अजून काय काय कामं दिलेत?
बरेचसेच कामं झालेली आहेत नगरपालिकेच्या थ्रू.
अजून पण होतील पुढे, काय वाटतं?
होतील, होणार, शंभर टक्के होणार.
बरं. काय लोक म्हणतात, विरोधक म्हणतात कामं केली नाहीत म्हणून.
असं आता विरोध असताना ते हम बोललं जातच ते.
बरं बरं राजकारण आहे.
शेवटी राजकारण आहे.
अनिकेत राजे लागतील असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के.
काय बरं, काय कारण आहे याच्या पाठीमागचं? लोकांचा एवढा विश्वास का त्यांच्या पाठीमागं?
विश्वास म्हणजे लोक शांत आहे स्वभावानं, व्यवस्थित जिथले तिथं.
बरं बरं. काय लोक म्हणतात दहशत दहशत आहे फलटणमध्ये, असं वाटतंय का दहशत आहे?
नाही, आम्हाला तसं कवा वाटलंच नाही.
नाही का?
नाही.
ओके, धन्यवाद दादा. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
संजय रामदास आवळे.
आता वीस तारखेला मतदान आहे, निवडणूक जोरात चालली घासून, काय वाटतंय कोण होईल नगराध्यक्ष?
हां. हो. अनिकेत राजेच होते.
का बरं अनिकेत राजे का होतील?
कारण की कसं आहे, आता ह्यांनी काय किती वर्ष केलंच नाही, पण असा आम्हाला विश्वास आहे की अनिकेत राजे करतील, कारण की शेवटी राजे आहेत.
बरं, काय कामं झालीत का त्यांच्या माध्यमातून?
त्यांच्या माध्यमातून आप एक नंबर वार्डामध्ये झाले, आपलं वाचनालय झाले, सभागृह झाले, मंदिराचे कामं चांगले झालेले आहेत.
बर. हां. का का बरं तुम्ही अनिकेत राजेंचंच नाव का सांगताय?
अनिकेत राजे म्हणजे कसं आहे माहीत आहे का, ती एक उच्च शिकलेली माणसं आहे की चांगला आहे माणूस, की बाबा गरिबांची जाण आहे.
बर. बर.
राजाला गरिबांचीच जाण आहे. आज मोठ्या माणसाला गरिबाची जाण येत नाही.
लोकांची कामं करतील का ते?
शंभर टक्के करणार आहे.
अजून काय अपेक्षा आहे तुमच्या राजांकडून?
नाही, आमचा तर एक नंबर वार्ड असा शिवसेनेकोंडच आहे.
कुठला क- कोण उमेदवार आहे तुमच्या एक नंबर वार्डामध्ये?
अं, लक्ष्मी प्रमोद आवळे आणि सुमलताई पवार आहेत
बर, अजून? बर.
ब मधनं.
ब मधून त्या निवडून येतील?
शंभर टक्के येणार आहे, कारण की वारच आता धनुष्यबाणाचं आहे. धनुष्यबाणाचं वारं आता स्वतः रामराजे असल्यामुळं वारं ही फर्स्टमध्ये चालू आहे.
अजून काय दिग्गज मोठे नेत्यांच्या सभा होणार आहेत, त्या सभेचा काय परिणाम होईल का पुढं?
नाही, सभा तर होणारच आहे, किरकोळ सभा चालूच आहेत.
बर बर.
परवा झाली, इथं मंगळवारात झाली, अजून बी एक नंबर वॉर्डमध्ये होणार आहे.
हां.
तारीख निश्चित नाही, पण शंभर टक्के सभा झाल्यावर अजून वातावरण चांगलं होईल शिवसेनेसाठी.
धन्यवाद, आपण बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you. काय ना आपलं?
आशिष सत्यवान काकडे.
अं, मग अं, कोणाच्या बाजूनं मत आपलं?
रणजितदादा.
का बरं रणजित का?
भारी माणूस आहे.
बरं बरं. काय कामं झालीत का मंगळवार पेठेमध्ये?
एक नंबर.
मग कोण उमेदवार कोण आहे त्याचा नगरसेवक पदाचे?
ते माहीत नाही, पण आपण रणजितदादांना मत देणार.
ओके. कामं काय अजून अपेक्षा लोकांना काय गरजेचं आहे?
काय नाही करते ते चांगलंच करते ते.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुनील कदम.
आता वीस तारखेला मतदान आहे, कोण होईल नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष अनिकेत राजे.
का बरं अनिकेत राजेच का वाटतं?
वाटतं आम्हाला पण आपलं आमचे माणसं आहेत.
काय त्यांनी कामं केलेत का?
कामं करतील की आता इथनं पुढं करतील की.
करतात. विरोधक म्हणतात कामं नाही केली.
करतील आता, आता पोळ्यात म्हणलं करतील.
बरं बरं. का लोकांची एवढी त्यांना पसंती का वाटते अनिकेत राजेंना?
काय राजे आहेत म्हणून वाटते बाबा, त्यांचा त्रास होत नाही कोणा कोणाला, म्हणजे गाव गावगाला त्रास होत नाही ना त्यांचा, जरी झाले तर.
बरं बरं. बरं. हां हां.
पण यांचं काय खरं आहे का तेव्हा, दुसरं नाही काय.
बरं. काय नवीन पोरांना काय त्यांना काम दिलं, हाताला काम काय दिले का वाटतंय का?
तसे काय डेरे बिरेत काय आहे ती कामाला, कुठं आहे ती काय, म्हणजे आहे ती कामाला, असे नाही तर नाही, नाही असं नाही
हां. नाही असं नाही. असं हाताला काम मिळतंय आणि अजून पुढं काय होईल असं वाटतंय का?
मिळतंय. पुढं काय आता, काय पुढं जावं
काम पोरांना काय
होतील की कामं, कामं होतील.
धन्यवाद. वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतंय कोणाच्या बाजूने पडलं जड आहे?
हं. सध्या फलटण शहराची आपण अवस्था पाहिली की आज सत्तावीस वर्ष सत्ताधाऱ्याकडं सत्ता असताना देखील फलटणचा म्हणावा असा विकास झालेला नाही. आणि माहीत माझ्या माहितीप्रमाणे की ह्या वेळेला शंभर टक्के बदल होईल आणि त्या बदलातून सत्ता परिवर्तन होईल. आज आमच्या वार्डामध्ये पाहिलं मंगळपेठेमध्ये अक्षरशः सा गांधी साम्राज्य आहे.
गटर कुठं व्यवस्थित निघत नाहीत. आरोग्याचा प्रश्न बिकट आहे, पाण्याचा प्रश्न बिकट आहे, पाणी वेळेवर अजिबात मिळत नाही. आणि जे आता ते नगरसेवक आहेत त्यांनी देखील प्रयत्न केला, परंतु काय होतं आहे की नगरपालिकेकडे निधीच नाही, कुठं गटर निघत नाहीत, कर्मचारी वेळेवर येत नाहीत, कर्मचारी अक्षरशः काम करत नाही. त्यावेळे मला असं वाटतं आहे की ह्या वेळेला नक्की शंभर टक्के बदल होईल आणि मंगळवार पेठेतून तीन आणि दोनमध्ये बहुमताने युतीचे उमेदवार लागतील असा माझा अंदाज आहे आणि विश्वास आहे आणि बहुमताने येतील.
कामं काय करतील रणजिताच्या माध्यमातून, काय काम होतील वाटतं तुम्हाला?
हां, आता सा आता हे पाच वर्ष जे येतील ते दादांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या माध्यमातून मी काय करणार आहे विकासासाठी, शहराचा चेहरा मो मोहरा बदलण्यासाठी मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. आपण त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे की त्यांनी सत्ता नसताना देखील खासदार फंडातून किंवा आमदार फंडातून त्यांनी छोटी मोठी कामं केली आहेत मंगळपेठेमध्ये. कुठं पाईपलाईन असेल, कुठे रस्त्याचं काम असेल. आता आमचा रस्ता हा कुठला भगवान स्वामील ते सनी वळेघर ते संपूर्ण रस्ता त्यांनी तयार केलेला आहे. हवाईच्या मैदानामध्ये रस्ता झालेला आहे, गटर झालेले आहेत, त्यांच्या स्वतःच्या माध्यमातून केलेले आहेत. नगरपालिकेचा काही संबंध नाही.
तर आता लोकांच्या अपेक्षा काय आहेत आणि आपण एक पाठीमागं सुद्धा काही लोक म्हणत होते दहशत होती किंवा काय, याविषयी काय वाटतं तुम्हाला?
आता नागरिकांचं एकच म्हणणं आहे की हे फलटणचे शहर आहे आणि आधुनिक पद्धतीनं स्वच्छ सुंदर असं शहर झालं पाहिजे फलटणवासियांची असं म्हणणं आहे आणि त्या पद्धतीनं फलटण शहराचा विकास होईल असे
मंगळवार पेठ हे सर्व अ, नेते मंडळी इथं येत असतात आणि खरं तर मंगळवार पेठेमधूनच एक अ, वेगळी ऊर्जा आणि खरं तर वेगळी क्रांती घडेल असं वाटतं. त्यामुळे सर्व नेते मंडळीचं लक्ष मंगळवार पेठेमध्ये आहे. मग कोणाकडे कल आहे?
कल दादांकडे आहे सध्या तरी. आता मतदारांचा कल दादाकडे आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही सत्तावीस वर्ष एकाच स सत्तेच्या बाजूने होतो, परंतु लोकांना समजलं की लोक फसवतात, आता आता ह्याचा बदल झालाच पाहिजे. बदल घडल्यानंतर की दादा काय करतात हे आम्हाला पाहावं लागेल ना, त्यांच्याकडे सत्ता तर येऊन द्या.
आपलं नाव आणि पक्ष सांगा.
मी Vijay Yewale, Republican Party of India, Athawale गट, जिल्हा सचिव, सातारा.
आठवले गटांचा पाठिंबा आहे दादांना.
हो, शंभर टक्के गट आमचा पाठिंबा.
आपण बोलला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार.
हो हो हो, सगळे आमचे कार्यकर्ते.
धन्यवाद. Thank you. Sir, वीस तारखेला मतदान आहे.
बोला. बरं, हां
आत्ताची राजकीय परिस्थिती, निवडणूक चालू आहे आणि प्रचारही दोन्ही गटाकडून चालू आहेत.
हां बर.
काय वाटतं तुम्हाला?
सध्या तर प्रचाराची तर रणधुमाळी तुम्ही बघितलीच आहे.
हां,
रणधुमाळी अशी आहे की ती अप्रतिम आहे. आता सध्या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा चिरंजीव अं, अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे व- नगराध्यक्ष पदाला उभे आहेत आणि ते प्रचंड बहुमताने निवडून येणार.
बर,
ही काळ्या दगडावची रेषे, पांढरी रेषे.
का बरं अनिकेत राजेच का म्हणताय तुम्ही?
अनिकेत राजेंचा विशेष म्हणजे रामराजांचा वारसा आहे त्यांचा.
बर,
रामराजांचा वारसा अनिकेत राजेंना आहे.
काय फायदा होईल जर अनिकेत राजे निवडून आले तर लोकांसाठी?
अनिकेत राजे निवडून आले तर ते वेल एज्युकेटेड आहेत. वेल एज्युकेटेड असल्यामुळं ते फलटणमध्ये जे काय अ, निधी येणार आहेत हे ते अ, व्यवस्थित घेऊन येतील वरून रामरायांच्या त्या ह्याच्यामुळं, अ, रामराजे स्वतःच म- अ, मंत्रिमंडळात असल्यामुळं.
राजगटाच्या माध्यमातून काही कामं झालेत का?
राजगटाच्या माध्यमातून हे समोरची बिल्डिंग दिसते ना, महात्मा फुले भाजी मंडई, ती झालेली आहे.
बर,
नगरपालिका झालेली आहे. पाण्याचा पाचवा टप्पा, आज आपल्याला फलटण शहराला जे पाणी मिळतंय ते पाणी त्यांच्या माध्यमातून, हे मागची टाकी ते पण झालेली आहे राजगडाच्या माध्यमातून.
विरोधक आरोप करतात काहीच कामं नाही त्यांनी केली.
नाही नाही, आता ते विरोधकांचं कामच आहे आरोप करणे, प्रत्यारोप करणे. पण आमचं हे आमचे जे राजगटाचे जे भूमिका आहे ते ठाम आहे. श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
धन्यवाद, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you.
Shakir Rafiq Mahat.
वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतं आताची राजकीय परिस्थिती आणि कोण होईल नगराध्यक्ष?
आता आम्ही चौथी पिढी इथं राजे फॅमिली बरोबर आहे.
बर,
राजकारण राजकारण बघता तर आम्ही राजकारणाचा विषय नाही, फॅमिली म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. आम्ही काय अनिकेत राजेंचीच निवडून येणार हेच सांगणार आम्ही सगळ्याला.
का बरं अनेक लोक रा अनिकेत राजे म्हणतात, अनिकेत राजेच का वाटतं तुम्हाला?
तर ते फॅमिली संबंध सगळ्यांबरोबर आहेत ना.
बर
जेवढी बी लोक आहेत फलटणमध्ये त्यांच्यावर सगळ्यांचं असं नाही की मी त्यांचा कार्यकर्ता आहे, माझ्या मग मागची माणसं आहेत ती त्यांचे त्यांचे डायरेक्ट संबंध सगळ्या लोकांशी आहेत.
बर,
शाळेकडनं असतील, कॉलेजकडनं असतील, कारखान्याकडनं असतील किंवा काय शेतीकडनं असतील, कोणाला जमिनी दिल्या आहेत. आता आम्हाला बी जमिनी दिल्या आहेत पहिल्यापासून त्यांनी. तर आमची फॅमिली सगळी त्यांच्याकडे आहे. आमचं आमचं मन त्यांच्यापाशी राहणारच ना, आम्हाला वाटणार ते निवडून यावे म्हणून.
कामं तर त्यांनी केलेले असं वाटतंय लोक म्हणतात, पण त्याचबरोबर हे जिव्हाळ्याचे संबंध हे वेगळे लोकांचे आहेत.
शंभर टक्के आहेतच.
कामं काय केले त्यांनी, आणखीन पुढे काय करतील, राजेच का?
कसं आहे, तुम्हाला राजेच का असा विषय नाही, महत्त्वाचा जो विषय असतो पाण्याचा. तुम्ही सातारला गेला तर बघा, तिथं सुद्धा उन्हाळ्यात पाणी टंचाई असते, कराडला असते.
बर,
फलटणला तुम्ही कधी ऐकले का हांडे घेऊन माणसं फिरताना कुठं? मग तो मोठा लय मोठा प्रश्न आहे तो.
बर,
दहा दहा एम I D उभं राहतील पण एक कॅनले होणार नाही. त्यात पंधरा वर्ष गेल्यात लोकांची जमीन एकवार करायच्या नंतर त्याच्यावरती अं, परत चर्चा करायची, त्या माणसाला समजून सांगायचं, त्याच्यानंतर तो माणूस ऐकणार, मग त्याचं पुनर्वसन करायचं, मग ते पुरं पाणी न्यायचं. याला भरपूर वेळ गेला आहे महाराजांचा. त्यांनी भरपूर केले माणसांसाठी.
पाण्याचं काम महत्वाचं.
पण तो पाण्यालाच महत्त्व आहे, दुसरं कशाला महत्त्व आहे मला सांगा तुम्ही.
हो,
रस्ते बिस्ते काय नगरपालिका करतेच ना, रस्ते थोडी खड्डे राहणार आहेत, खड्डे निघून जाणार ते इलेक्शन झाले की. बऱ्यापैकी शासनाने करायला पाहिजे होतं, आत्तापर्यंत काहीच केलं नाही त्यांनी, असा विषय.
धन्यवाद, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you. Namaste.
फलटणला शांतता पाहिजे.
अं, काय नाव काय आपलं?
माझं नाव निंबाळकर.
अं, वीस तारखेला मतदान आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय आहे, रा अनिकेत राजे येणार.
का बरं अनिकेत राजे का?
शांतता पाहिजे फलटणला, बाकी काय नाही.
शांतता. मग आता काय आहे?
हा, आता आता धतिंग सगळं चालू आहे.
का बरं असं का वाटतंय तुम्हाला?
हं, हा, तसंच आहे. तिकडले माणसं फोडायचे, तिकडले फोडायचे, बरोबर नाही असलं.
बर बर
चांगलं चाललं पाहिजे फलटण, चालत नाही बरोबर.
चालत नाही.
काय हां
दतीन कशामुळे वाटते तुम्हाला?
काय आज दिसतेच की सगळं काय चाललंय ती व्यवस्थित पाहिजे तीस.
बर. तुमच्या वेळेस सुद्धा निवडणूक होत होत्या, तुमच्या तारुण्यामध्ये कशा निवडणूक होत्या?
आमच्या वेळेला चांगल्या होत्या, चिमणराव कदम होते, शिवाजीराजे होते, एकोप्यान फलटण त्यांना चांगलं नांदत होतं.
बर. हां. बर.
पण आता काय झाले, काय स बरोबर नाही सगळं.
आता आर्थिक पण खर्च जास्त होतोय, पहिल्या एवढा होत होता का तुमच्या वेळेस?
भयंकर खर्च होते आता मताला चार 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 पाच पाच हजार रुपये काय बी देतात, काय बी वरनं पैसे येतात भाजपचे भरपूर.
हां. होय.
हां
पैशाचं वाटप बी चाललंय, असं काय काय भेटतंय?
हो, चाललंय की चाललंय की वाटप चाललंय की. पण हे नाही पाहिजे असं, शांतता पाहिजे फलटणला, बाकी काय नाही आपण महत्त्वाचं.
हां हां. शांतता.
हां, शांतता पाहिजे.
एक काम कमी असलं तरी.
कमी असलं तरी चालेल. त्यांनी त्याला विकास चिकार केला, विकास धरणं केल्यात, हे केलं, ते केलं, गावात बिल्डिंग झाल्यात, म्युन्सिपाल्टी बांधली, काय काय केलं नाही, बरंच केलंय ना त्यांनी.
बर. हां.
काय काय राहिले करायचं, काय काय करायचं असेल थोडं करतील अनिकेत राजे.
बर.
ते आता हुशार आहेत, शिकलेले आहेत, त्यांचं प्लॅनिंग वाजच होणार सगळं गावात आता.
हां.
ते आता ते रामरायांच्या मागं ते नेमकं करणार चांगलं व्यवस्थित.
करतात अशा अपेक्षा आहे.
हं, असं शांत शांतता अपेक्षा आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव निंबाळकर, फत्तेसिंह निंबाळकर.
ओके, धन्यवाद.
दिली ना रविवारी ह्या टायमाला तिथं दिसून जावं. नाही नाही, रविवारी मोहन इथं सकाळी दिसणार नाही.
रविवारी दिसणार काय ते? कुठं असतील रविवारी ते?
रोज बारामतीत जाणार, कुठं रडत बसणार आणि आम्हाला जाऊन आणावं लागणार पाच वाजता.
ओके.